Rahaupdatenews.
Wasim chairman यांची प्रचारात आघाडी. चाळीसगाव प्रभाग पंधरा मध्ये वसीम चेअरमॅन यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आमदार मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात विकासाचे आश्वासन. चाळीसगाव नगर परिषद प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार वसीम शेख रज्जाक उर्फ वसीम चेअरमॅन यांच्या प्रचाराला दिवसेंदिवस गती येत असून त्यांना मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सर्वसाधारण कुटुंबातून आलेल्या वसीम चेअरमॅन यांनी गोरगरीब व सर्वसामान्य जनतेच्या कामात सातत्याने सहभाग घेतल्याने मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मक भावना निर्माण झाल्या आहेत. प्रचारादरम्यान अनेक मतदारांनी गोरगरिबांच्या अडचणींमध्ये धावून येणाऱ्या वसीम चेअरमॅन यांच्या पाठीशी आम्ही ठाम आहोत अशी भूमिका व्यक्त केली. त्यामुळे प्रभाग पंधरा मध्ये त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत असल्याचं दिसून येते. मतदारांशी संवाद साधताना वसीम चेअरमॅन यांनी प्रभागातील सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. आमदार मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वार्डाचा सर्वांगीण विकास घडवून आणू असे त्यांनी स्पष्ट केले. रस्ते, ड्रेनेज, पाणी पुरवठा, मूलभूत सुविधा या प्राधान्याच्या प्रश्नांवर तातडीने तोडगा काढण्याची हमी त्यांनी मतदारांना दिली आहे. विकास कामे जनतेच्या गरजांनुसार आणि पारदर्शक पद्धतीने राबवण्याचे आश्वासन देत वसीम चेअरमॅन यांनी नागरिकांची समस्या सोडवण्यासाठी सदैव उपलब्ध राहण्याची भूमिकाही मांडली आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मधील निवडणुकीची रंगत वाढली असून आगामी दिवसात प्रचार आणखी गती घेणार आहे. मतदारांचा प्रतिसाद आणि उमेदवारांचा आत्मविश्वास पाहता या प्रभागाकडे शहराचे लक्ष लागले आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.